कोण पुढे येतोय? पुढे कोण येतोय? मी मध्ये थांबलो होतो का? सगळ्यात मागे होतो मी तिकडे. हो ताई, हो बाजूला हो ना, हो ताई, बाजूला हो ना, दिसत नाही काय? अरे बाजूला व्हा ना, हे काय महिला मंडळ करताय यार, असं काम करताय का? अरे यार, ओ ताई, तुम्ही काय करताय यार? ओ डोंगरे ताई, दिसतच नाही काय? असं काय काम करता का? काय दिसतच नाही, तुमची बाहेर दाखवायची का आम्ही?
बाकी सब भंगार है,
काय करताय? अरे बाबा, ए ओ बाजूला व्हा ना. ए भाई, हे कशा उभं राहा, दिसतच नाही काय? ओ थांबा तुम्ही, दिसत नाही, थांबता काय आता? तिकडे वाचा ना तिकडे. तू हात काढ आता.
अहो बाजूला
तुझी पाठ दिसते रे.
राहू द्या हो मॅडम. ए, भावेश.
मॅडम,
ए बस, हो बस.
आपण बघू शकतो शिवसैनिकांच्या वतीने या ठिकाणी विविध निषेध जो आहे तो इथे केला जातोय.
ए नम्रता,
शिवसैनिक
तर आम्ही गप बसणार नाही. याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही करू. आज त्याला फक्त त्याचा पुतळाचा हे केलेला आहे, पुढे भविष्यात त्याच्यावरती काय का- कारवाई करते शिवसैनिक हे आम्ही सांगू शकत नाही.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
आणि समस्त त्यांनी जे त्याचे वाक्य वापरलेले रिक्षावाला, तर समस्त रिक्षावाल्यांचा त्यांनी अपमान केलेला आहे. मातोश्रीवाल्यांना हे समजत नाही की एक रिक्षावाला मुख्यमंत्री झाला, हे त्यांना त्यांच्या पोटाला पट पटत नाही, त्यांच्या मनाला पटत नाही. म्हणून त्यांनी त्यांच्या मागून पुन्हा का- कामराच्या मागून त्यांनी अं, हे केले का? त्याच्या मागे कोण आहे सूत्रधार, त्यांना शोधून काढा.
हे सगळे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की याच्या मागे कोण आहे तो.
महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी सोडणार नाहीत त्याला.
आणि आणि तामिळनाडूत बसून ह्या महाराष्ट्रातल्या कुठल्या पुतळ्याचा अपमान करून करत असेल, ज्यांनी अडीच वर्षामध्ये पंचवीस वर्षाचं काम करून दाखवलं, अशा यशस्वी मुख्यमंत्र्याला जर कोण बोलत असेल तर हे शिवसैनिक त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि देशात कुठे असला तर त्याला फरफडत आणून अटक करा, ही आमची मागणी तमाम शिवसैनिकांची आम्ही करतोय. हे थांबा साहेब, काय
अविश्वासाचा हात त्याला अटक करा साहेब, नाही तर आम्ही तुमच्या ताब्यात देऊ.
साहेब काय बोला?
आज उपमुख्यमंत्री म्हणून लाडके भाऊ म्हणून सांगतात आणि त्या लोकांबद्दल असं
थांब, लगेच नको लावू.
अख्ख्या लाडक्या बहिणींना त्यांनी आज किंवा अ, मुख्यमंत्री
करणं चुकीचं आहे.
और थोडा हात खाली घे.
सहायता निधी म्हणून अख्ख्या अ, ब- रुग्णांना त्यांनी सेवा केली.
ए मॅडम, तिकडे हात घ्या.
अशा व्यक्तीवरती ते शितोळे उडवत आहेत. समोर असेल तर समोर, हिंमत असेल समोर येऊन त्यांनी हे करा ना, समोर या ना.
आणि लाडक्या बहिणींची विनंती आहे, लाडक्या लाडक्या बहिणीला ताब्यात घ्या.
कोणाच्या तरी खा- खांद्यावरती
महाराष्ट्र सोडला का त्यांनी?
साहेब, हे आमचं नि- निवेदन आहे की त्यांना तुम्ही अटक नाही केली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही ठाणे जिल्ह्याच्या वतीने किंवा महाराष्ट्राच्या वतीने करण्यात येईल. याची दक्षता किंवा सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्थेची काय हानी झाली तर त्याची जिम्मेदारी आमची नसणार.
साहेब, त्याच्या घराच्या बाहेर आम्ही पूर्ण ठाणे घेऊन आहोत. करोडोची ठाण्याची जनता मुंबईत सुरूच आहे.
हा, इकडे इकडे. दादा दादा, अरे हात मागे घ्या हो मॅडम.
थोड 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 नाही नाही, थांब थांब जरा.
कुणाल कामराला अटक करा, अटक करा.
वहिनी वहिनी
मॅडम मोबाईल येतोय.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
हे थोडा आजा.
स्कॅन मारून बघा.
आणि का
थांब थांब थांब.
अमर थोडं तिकडे सरक.
माईक गेला. हा, चार्जिंग नाही आहे माईक को.
लवकर ये. हा, त्या साईडला जा. हा. ए, योगिता मागे घे मोबाईल.
मला खरं तर ना कीव येते या लोकांची, काय राहिलं नाही शिल्लक. मध्यंतरी बाळासाहेबांची फेक ऑडिओ क्लिप देऊन सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते पक्षातून जाण्यासाठी, परंतु कोणी थांबायला तयार नाही. यांची थेरं सगळी बाहेर आलेली आहेत. आता दिशा सालियन प्रकरण इतकं मोठ्या प्रमाणावर गाजतंय, हे कुठे ना कुठेतरी आदुबाळाला सांभाळण्यासाठी केलेली ही नवीन मला असं वाटतं एक टेक्निक आहे, दिशाभूल आहे. पण महाराष्ट्राच्या जनतेने ऑलरेडी त्यांना या नोव्हेंबरच्या विधानसभा इलेक्शनला जी काही जागा आहे ती दाखवून दिलेली आहे आणि शिंदे साहेबांना बहुमताने सर्व लाडक्या बहिणींनी मिळून निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला, गोरगरिबांचा जो नेता आहे, जनसामान्यांचा कार्यकर्ता, हे उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्याबद्दल कोणी अपशब्द वापरलेलं या कोणीही लाडक्या बहिणी सहन करणार नाहीत. आम्ही तुम्हाला डायरेक्ट चॅलेंज देतो, जर का त्याला चोवीस तासाच्या आत खरकटत नाही आणलं तुम्ही तर आम्ही त्या खारमध्ये त्याच्या घराखाली करोडोंच्या संख्येने महिला तिकडे जाणार. दोन करोड महिला आज लाभार्थी आहेत या लाडक्या बहिणींच्या. या दोनच्या दोन करोड महिला त्या कुणाल कामराला घरातून घुसून आणणार आणि त्याचं काय होईल ते तुम्ही आता चित्र बघितलेलं आहे. ही डायरेक्ट चेतावणी देतो आम्ही. आणि त्याच्यापाठी जे कोणी सूत्रधार आहेत त्यांची पण लायकी कळलेली आहे जनतेला की आता काही शिल्लक राहिलेलं नाही आहे त्यांचं आणि सगळं काही लुटून गेलेलं आहे. एवढंच बोलू शकते मी. एकनाथ शिंदे साहेब आगे.
पडणार नाही.